राष्ट्रवादीला मोठा धक्का भंडाऱ्यामध्ये बसल्याचा आपण पाहतोय. गेल्या पंधरा वर्षांपासूनची राष्ट्रवादीची इथली सत्ता गेलेली आहे. भंडारा नगराध्यक्षपदी भाजपचे सुनील मेंढे यांचा विजय झालेला आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून राष्ट्रवादीची या ठिकाणी सत्ता होती, मात्र ही सत्ता आता संपुष्टात आलेली आहे. भाजपनं इथे सत्ता काबीज केलेली आहे. भाजपचे सुनील मेंढे नगराध्यक्षपदी विजयी झालेले आहेत. महत्त्वाची मोठी बातमी आपण आताची पाहतोय. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रवादीला मोठा दणका बसलाय, मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीची पंधरा वर्षांपासूनची सत्ता आता गेलेली आहे आणि भाजपनं आता ही सत्ता काबीज केलेली आहे. सुनील मेंढे भाजपचे नगराध्यक्ष आता असणार आहेत. नगराध्यक्षपदी ते निवडून आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेऊया. नागपूर ब्युरो चीफ गजानन उमाटे सध्या आपल्यासोबत भंडाऱ्याहून. गजानन, राष्ट्रवादीची एक हाती सत्ता भंडाऱ्यामध्ये गेली कित्येक वर्ष होती आणि आता या सत्तेला एक प्रकारे सुरुंग लागल्याचं चित्र आहे. प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का बसलाय आणि भाजपने इथं चांगलंच यश मिळवलंय. गजानन, काय सांगताल एकंदरीत याबद्दल?
नक्कीच प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते आहेत त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. राष्ट्रवादीच्या गडाला भाजपनी मुख्यमंत्र्यांनी सुरुंग लावलेला आहे. भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यात भंडारा आणि तुमसर या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता होती. पवनीला राष्ट्रवादी आणि शिवसेनासोबत होती, परंतु तिन्ही ठिकाणी शिवसेनेची सत्ता राष्ट्रवादीची सत्ता गेलेली आहे, सुरुंग लावलेला आहे. जर आपण भंडाऱ्याचा विचार केला तर भंडाऱ्यामध्ये गेल्या पंधरा वर्ष झाले राष्ट्रवादीची सत्ता होती, परंतु यावेळेस राष्ट्रवादीची संत राष्ट्रवादीच्या सत्तेला सुरुंग लावत भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. तुमसरमध्ये सुद्धा गेल्या वेळेस राष्ट्रवादीची सत्ता होती. प्रफुल्ल पटेल यांच्या निकटवर्ती जे आहे कारमोरे हे नगराध्यक्ष होते, परंतु त्यांचा सुद्धा पराजय झालेला आहे. भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहे. एकूण जर भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर परंपरेनं राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे, कारण की प्रफुल्ल पटेल यांचा हा जिल्हा आहे भंडारा गोंदिया, परंतु यावेळेस प्रफुल्ल पटेलांना धक्का देत मोठा सुरुंग लावलेला आहे.
बरोबर
भंडारा, तुमसर आणि साकोली तिन्ही ठिकाणी चारपैकी शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. तर आपण याचा पवनीचा विचार केला तर नगर विकास आघाडी जी आहे अपक्ष, तिथे नगराध्यक्ष काटेखाये म्हणून आलेले आहे. एकूण जर विचार केला तर नव्वद जागांसाठी निकाल आज लागले, त्यापैकी त्रेचाळीस जागा तब्बल ह्या भाजपला मिळालेल्या आहे. जवळपास चौदा सगळे जे चारही नगरपालिका आहेत तिथे मुख्यमंत्र्यांनी सभा घेतल्या, संपूर्ण ताकद पणाला लावली. तिकडे दुसरीकडे राष्ट्रवादीने सुद्धा ताकद पणाला लावली होती, कारण की राष्ट्रवादीच्या ही अस्तित्वाची लढाई होती. अस्तित्वाच्या लढाईत राष्ट्रवादीचा पराभव झालेला आहे, मोठ्या प्रमाणात धक्का बसलेला आहे. याचं कारण की पहिल्या टप्प्याचा जर विचार केला तर फक्त एका ठिकाणी म्हणजे पुसदला राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष निवडून आला होता. विदर्भात कुठेही त्या, त्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष निवडून आला होता. आणि आता जो गड मानला जातो पूर्व विदर्भातला प्रफुल्ल पटेलांचा, त्या गडालाही हादरे बसलेले आहे.
बरोबर.
भंडारा जिल्ह्यात कुठेही भाजपचा नगराध्यक्ष निवडून आलेला नाही. चारपैकी तीन ठिकाणी भाजप आहे. राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलेला आहे. गडचिरोलीचा विचार केला तर गडचिरोलीतही भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. विदर्भात सहा ठिकाणी नगरपालिकेचे आज निकाल लागले, त्यापैकी पाच ठिकाणी आहे जी आहे ती भाजपनं बाजी मारलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आपला गड राखल्याचं कारण असं की स्थानिक स्वराज्य संस्थांचा विचार केला तर यापूर्वी भंडारा असो किंवा पूर्व विदर्भात राष्ट्रवादी आणि भंडाऱ्याची ता, काँग्रेसची ताकद होती, परंतु यावेळेस जो आहे ते मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली, सभा घेतल्या, हिवाळी अधिवेशनादरम्यान सभा घेतल्या आणि त्याचं यश मिळालेलं आहे.
बरोबर.
मोठं यश म्हणता येईल. भंडारावरही राष्ट्रवादीला हादरा देत भाजपनी सत्ता मिळवलेली आहे. गडचिरोलीतही तेच झालं. त्यामुळे आता राष्ट्रवादीची येत्या काळात हे करायचं असेल, म्हणजे भाजपशी निवडणुकीच्या राजकारणात समोर जायचं असेल तर कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत यावं लागेल अशीच इथलं चित्र आहे. कारण की एकटं लढून राष्ट्रवादी अस्तित्वाची लढाई लढत आहे आणि त्यात पराजय झालेला आहे. हा सगळ्यात मोठा धक्का आहे प्रफुल्ल पटेल यांचा. आणि नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल यांचं कधीही जमलेलं नाही. या राजकीय लढाई, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लढाईत नाना पटोले यांचा विजय झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी ज्या ताकद लावली होती, परंतु नाना पटोले गेले काही दिवस इथे सतत प्रचार करत होते आणि भाजपच्या यशाचा, एकजुटीचा हा विजय म्हणता येईल आपल्याला.
बरोबर.
तीन ठिकाणी भाजपची सत्ता आली गडचिरोली जिल्ह्यात. अजिंक्य.
बिलकुल बिलकुल गजानन, thank you ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल.